3 सप्टेंबरला महायुती सरकारनं मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या. सरकारकडून GR काढून त्यासंबंधीचा निर्णय घेण्यात आलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थनार्थ असलेल्या सर्वसामान्य मराठा समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर असे अनेक मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत जे की सरकारच्या GR वर प्रश्न उपस्थित करतात. त्यामध्ये मराठा आंदोलक विनोद पाटील, माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil आणि वकील yogesh kedar यांचा समावेश आहे. या तिघांमध्ये yogesh kedar यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात अगदी सुरुवातीपासून सक्रिय सहभाग त्यांचा होता. शिवाय ज्या दिवशी सरकारची उपसमिती GR घेऊन आलेली त्यावेळी सुद्धा yogesh kedar त्या ठिकाणी उपस्थित होते. पण GR वर प्रश्न उपस्थित करणाऱ्या योगेश केदारांचा इतिहास नक्की काय, त्यांनी आरोप काय केलेत आणि त्यांच्यावर काय आरोप होत आहेत याची सविस्तर माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. सर्वात अगोदर ते हे जाणून घेऊयात की yogesh kedar यांनी GR वर काय आक्षेप घेतलाय. yogesh kedar यांच्या मते हा GR Maratha समाजासाठी हितकारक नसून केवळ फसवणूक करणार आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की सरकारनं मनोज जरांगे पाटील आणि आंदोलनकर्त्यांना फसवलंय, यातून मराठा समाजाला कुठलाही ठोस लाभ मिळणार नाहीये. त्यांनी या GR वर निरुपयोगी अशा शब्दात टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की ज्यांच्याकडे कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशी नोंद असलेले जुने दस्तऐवज आहेत त्यांनाच हे प्रमाणपत्र मिळेल. पण मराठा समाजातला मोठा वर्ग ज्यांच्याकडे अशा नोंदी नाहीयेत ते या प्रक्रियेतून वगळले जातील. यामुळे बहुसंख्य मराठ्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही आणि चळवळीचे खरे उद्दिष्ट अपूर्ण राहील असं केदार म्हणाले. yogesh kedar यांनी हेही सांगितलं की मी सुरुवातीलाच या GR मधल्या त्रुटी दाखवून दिल्या होत्या आणि मनोज जरांगे पाटील यांना सावध केलं होतं, पण याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जेव्हा सरकारनं गठीत केलेल्या उपसमितीनं या अध्यक्ष ज्याचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगेंना GR दिला तेव्हा त्यांनी तो अभ्यासकांना तपासण्यासाठी दिला होता, त्यावेळी आपण त्यावर आक्षेप घेतला होता असं केदार यांनी सांगितलंय. पण जरांगे पाटलांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांनी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. जरांगे पाटलांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांनी उपसमितीच्या होकारात होकार मिळवल्यामुळे जरांगे पाटलांनी आपल्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं असा दावा yogesh kedar यांनी केलाय. yogesh kedar यांनी सध्या सकाळ माध्यमाला एक मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की उपसमिती भेटण्यासाठी आली त्यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या हातात GR दिला, पण तो GR नव्हता. तसंच त्यावेळी मी जरांगे पाटलांच्या पाया पडून सांगितलं होतं की आपली फसवणूक होते, पण त्यावेळी त्यांनी कुणाचंही ऐकलं नाही. तसंच त्यांनी दावा केलाय की मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला उद्देशून म्हटलं होतं की याला अगोदर इथून बाहेर काढा. तसंच जर तुम्ही केदार यांची फेसबुक वॉल पाहिली तर ते GR वर टीका करताना पाहायला मिळतात. त्यांनी एका पोस्टमध्ये लिहिलंय की सरकारचे प्रमुख म्हणताय की आम्ही काही दिलं नाही आणि आमचे अडाणी लोक बोंबलत फिरताय की सगळा मराठवाडा obc आरक्षणात गेला, अजून किती हसू करून घेणार.
मी पहिल्या मिनिटापासून म्हणतोय की सरकारनं फसवलंय, हळूहळू लोकांना लक्षात येईल, असं त्यांनी त्या पोस्टमध्ये लिहिलंय. पण GR वर आक्षेप घेणाऱ्या योगेश केदारांचा आता इतिहास नेमका काय आहे? धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातल्या सलगर दिवटी म्हणून एक गाव आहे. तिथंच 1990 साली yogesh kedar यांचा जन्म झाला. घरात वारकरी परंपरा होती आणि त्यातून त्यांच्यावर सुद्धा वारकरी संस्कार झाले. केदार यांनी सुरुवातीचं शिक्षण गावाकडे घेतल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधून आपल्या वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते आपल्या सामाजिक जीवनात सक्रिय झाले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी निघालेल्या क्रांती मोर्चात सुद्धा त्यांचा सहभाग होता. योगेश केदारांबद्दल आणखी एक महत्वाची बाब सांगायची झाली तर मराठा समाजाला OBCतून आरक्षण द्या यासाठी मनोज जरांगे पाटलांच्याही अगोदर भूमिका घेणारे केदार होते. त्यांनी 2022 साली मराठा महामोर्चा काढला होता. तर 6 मे 2023 रोजी त्यांनी तुळजापूर ते मुंबई वनवास यात्रा काढली होती. तेव्हापासून yogesh kedar हे चर्चेत आलेले. दरम्यान 2022च्या जून महिन्यात शिवसेनेत फूट पडली होती. त्यानंतरच्या काळात yogesh kedar यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्यावर प्रवक्तेपदाची जबाबदारी सुद्धा देण्यात आली होती. जेव्हा अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी लाठीचार्ज झाला आणि ते चर्चेत आले, तेव्हापासून yogesh kedar जरांगे पाटलांसोबत होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली, तेव्हा yogesh kedar यांनी त्यांच्या माध्यमातून विधानसभेचा उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. पण जरांगे पाटलांनी माघार घ्यायला लावल्यानंतर ते निवडणुकीच्या मैदानात उभे राहिले होते. त्यांचा दारुण पराभव झाला. त्यांना फक्त 549 मतं मिळवता आली. सध्या पाहिलं तर ते मुंबई उच्च न्यायालयात काम करतायत आणि मुंबईतूनच काम करत असतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या समर्थकांमध्ये त्यांची गणती केली जाते. त्यांनी GR वर घेतलेल्या आक्षेपानंतर लोकांनी त्यांचा एकनाथ शिंदेसोबतचा असलेलं कनेक्शन जोडलंय. म्हणजेच जरांगेंच्या आंदोलनामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डॅमेज होत होते, तेव्हा असं म्हटलं गेलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून त्यांना रसद पुरवली जाते. फडणवीस सरकारनं काढलेल्या GR वर आक्षेप घेतल्यामुळे योगेश केदारांचं शिंदेसोबतचं कनेक्शन पुन्हा एकदा जोडलं जात आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtrabhumiच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.